आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. ज्याप्रमाणे श्रावण महिना हा भगवान शंकराला समर्पित आहे, अधिक मास हा भगवान विष्णूंना समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. या मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीची पूजा गुरुवारी अगदी थाटामाटात केली जाते. त्याचबरोबर काही ठिकाणी भगवान विष्णूचं देखील पूजा या गुरुवारी केली जाते. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी उपवास करत असताना, गुरुवार व्रत करत असताना एक फळ चुकूनही खाऊ नये. हे फळ खाल्ल्याने आपण केलेल्या व्रताचे, केलेल्या पूजेचे आपल्याला फळ मिळणार नाही. त्या उलट लक्ष्मी माता आपल्यावरती नाराज होऊन आपल्या घरात निघून जाऊ शकते. आणि यासाठी आपल्याला मी जे फळ सांगणार आहे तर हे फळ चुकूनही मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी खायचे नाही आहे. आता हे कोणते फळ आहे या मार्गशीर्ष महिन्यात खायचं नाही, ही माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला ही माता लक्ष्मी कृपा आशीर्वाद तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावरती सदैव राहावा असे वाटत असेल तर कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असे नक्की लिहा. श्री महालक्ष्मीचे अनेक नावं, अनेक रूपे आपल्याला पाहायला मिळतात. पार्वती, सिंधू कन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राज्यलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावाची ही महालक्ष्मी ओळखली जाते. असं म्हणतात की जो कोणी या मार्गशीर्ष महिन्यात उपवास करून माता लक्ष्मीची विधिवत पूजा करते त्यांच्या संपूर्ण कुटुंबावर माता लक्ष्मीची कृपा असते. तिच्या कृपेने त्यांचं घर नेहमी धनधान्य सुखाने भरलेलं राहते. त्यांच्या घराची भरभराट होते. लक्ष्मी मातेचा त्यांच्या घरामध्ये नेहमी वास राहतो आणि यासाठी हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवाराचे व्रत केले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात केली जाते. हे व्रत स्त्रिया आणि कुमारिका करत असतात. पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात होते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जातं. तसंच या दिवशी भगवान विष्णू देखील उपासना व्रत केले जाते. यामुळे शंख पूजेला विशेष महत्त्व आहे. अनेक ठिकाणी महिला बुधवारी रात्री घराची साफसफाई करून रांगोळी काढून माता लक्ष्मीच्या आगमनाची वाट पाहत असतात. गुरुवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती सूर्योदयपूर्वी आवळा फळ, पंचमेवा, शिरा प्रसाद म्हणून अर्पण केला जातो. शास्त्रानुसार माता लक्ष्मीची पूजा केली जाते. आपण जो उपवास करणार आहोत तर त्या उपवासाचा संकल्प घेतला जातो. त्यानंतर या दिवशी दिवे देखील दान केले जाते. मग दिवसभर उपवास करून संध्याकाळी तिन्ही सांजेला या लक्ष्मी व्रताची व्रतकथा वाचली जाते, आरती केली जाते आणि यानंतर हा उपवास सोडला जातो. मार्गशीर्ष महिन्यात हा आपले हिंदू धर्मामधील सर्वात पवित्र महिना मानला जातो आणि या महिन्यामध्ये लक्ष्मी मातेची आपल्यावरती कृपा राहावी, आपल्या घराची भरभराट व्हावी, आपण घर हे धनधान्याने भरावे यासाठी अनेक सेवा, अनेक उपाय, अनेक व्रत केले जाते, उपवास केले जातात. आणि म्हणून या मार्गशीर्ष महिन्यात म्हणजे मांसाहार करण्यासाठी आपल्याला शास्त्रात मनाई केली आहे.
या महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारचा मांसाहार आपल्या घरामध्ये करायचा नाही किंवा घराबाहेर जाऊन देखील करायचा नाही. आता याविषयी संपूर्ण माहिती आपण या पूर्वी देखील जाणून घेतलेली आहे. याचबरोबर या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी कोणत्याही तामसिक पदार्थ सेवन करायचं नाही. जो व्यक्ती व्रत करत आहे किंवा जो व्यक्ती व्रत करत नाही परंतु लक्ष्मी मातेची अगदी मनोभावे सेवा करत आहे, व्रत करत आहे, तर त्या व्यक्तीने देखील या मार्गशीर्ष महिन्यात गुरुवार तामसिक पदार्थाचे सेवन करायचं नाही. कोणताही तामसिक पदार्थ खायचा नाही. आता तामसिक पदार्थ म्हणजे काय, तर कांदा लसूण. कांदा लसूण या गुरुवारी चुकूनही खायचा नाही. तुम्ही या गुरुवारीच उपवास सोडत असता या आपण जे जेवण बनवत आहोत उपवास, तर त्यामध्ये गोडा धोडाचा समावेश करायचा आहे. कोणताही भाजी, कोणतेही पदार्थ आपल्याला बनवायचा नाही आणि या दिवशी खायचा नाही. आता आपल्या सर्वांना माहीत आहे की मार्गशीर्ष महिन्यामध्ये मांसाहार करण्यास आपल्या हिंदूशास्त्रात धर्मशास्त्रामध्ये मनाई केली आहे. परंतु जरी चुकून जरी कोणी घराच्या बाहेर जाऊन जरी हा मांसाहार केला, नॉनव्हेज जर खाल्लं, तर घरातील जो व्यक्ती हे मनोभावे पूजा व्रत करत आहे तर त्याने व्रत केल्याने त्याला फळ मिळणार नाही आणि उलट लक्ष्मी माता घरात नाराज होऊन निघून जाईल. घरावर संकट येण्याची देखील शक्यता आहे. घरावर गरिबी दारिद्र्य येण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी घरातील प्रत्येक व्यक्तीने हे नियम आवश्यक पाळायचे आहे. काही झालं तरी मार्गशीर्ष महिन्यात एकही दिवस नॉनव्हेज किंवा मांसाहार करायचा नाही. त्याचबरोबर मी जो पदार्थ सांगितलेला आहे तामसिक पदार्थ, जो गुरुवाराचं व्रत करत असतात, जरी व्रत करत असाल किंवा व्रत करत नसेल तरी देखील आपल्याला हे जे तामसिक पदार्थ आहे कांदा लसूण, तर ते खायचे नाही. त्याचबरोबर अजून एक अतिशय महत्त्वाची वस्तू जी मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवारी उपवास करत असताना आपण जे पदार्थ बनवत असतो, उपवास सोडायचे पदार्थ खात असतो, तर त्या चुकूनही या वस्तूचा वापर करायचा नाही. ते म्हणजे आपल्या घरामधील मसाल्याचे डब्यामध्ये असणारे जिरे. आपण प्रत्येक भाजीमध्ये या जिऱ्याचा वापर करत असतो. तुम्ही चुकूनही या जिऱ्याचा वापर आपल्या या उपवास सोडण्याच्या वेळी करायचा नाही. चुकूनही तुम्ही याचा जर वापर केला तर तुम्ही किती मनोभावे, किती मनापासून हे गुरुवाराचे व्रत केले, पूजा केली, आराधना केली, देवीचे व्रत केले तरी देखील माता तुमच्यावर प्रसन्न होणार नाही. तुम्ही केलेल्या व्रताचे तुम्हाला पुण्य फळ प्राप्त होणार नाही आणि याउलट लक्ष्मी माता नाराज होऊन तुमच्या घरातून निघून जाण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी आपल्याला ही चूक टाळायची आहे. या दिवशी जिरा, कांदा आणि लसूण हे जे तीन पदार्थ आहेत, तीन वस्तू आहेत, तर त्या घालायच्या टाळायच्या आहेत. तुम्ही इतर कोणत्याही वस्तू वापरून तुम्ही हे उपवासाचे पदार्थ बनवू शकता, परंतु कांदा, लसूण आणि जिरा या तीन वस्तू ही तुमच्या कोणत्याही पदार्थामध्ये तुम्ही वापर करायचा नाही. तसेच या मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी तुम्ही अनेक फळांची फळं खाऊ शकता, उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. तेलकट आणि मसालेदार पदार्थ खाण्याचे टाळायचे आहे. आता तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यात कोणतेही फळे तुमच्या इच्छेने खाऊ शकता, परंतु एक असं फळ आहे जे आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये उपवासाच्या दिवशी खाण्यास मनाई केली जाते आणि हे फळ तुम्ही या गुरुवारी उपवास करत असताना चुकूनही खायचे नाही आहे, ते म्हणजे फणस. या फणसात हे जरी फळ असले तरी देखील आपण हिंदू धर्मशास्त्रामध्ये हा फणस उपवासाची खाणं मनाई केली आहे. या फणसाची कोणतीही भाजी असू द्या, कोणतेही पदार्थ असू द्या किंवा हा फणस आपण उपवासाचे चुकूनही खायचा नाही. तर जर तुम्ही फणस या उपवास दिवशी जर खाल्ला तर तुम्ही केलेले व्रत, केलेले पूजेचे तुम्हाला पुण्य प्राप्त होणार नाही, केलेले व्रत वाया जाणार आणि लक्ष्मीमाता देखील आपल्यावरती नाराज होणार आहे. लक्ष्मीमाता आपल्या घरात काढताना आणि घरामध्ये दारिद्र्य, गरिबी, संकट येण्याची दाट शक्यता आहे आणि त्यासाठी आपल्या हिंदू धर्मशास्त्रात सांगितल्याप्रमाणे आपण काही झालं तरी चुकूनही या उपवासाच्या आपण या फणसाचा समावेश करायचा नाही. चुकूनही फणस खायचा नाही किंवा फणसपासून बनवलेली कोणतीही भाजी असेल तर ते देखील या उपवासाची खायची नाही. गुरुवार सोडून इतर कोणत्याही दिवशी तुम्ही हा फणस खाऊ शकता, परंतु गुरुवारच्या दिवशी फणस खायचा टाळायचा आहे. तुम्ही इतर कोणतेही पदार्थ, कोणतेही पेय उपवासाचा चालणारे फणसापासून बनवलेले असतील तर ही तुम्ही खाऊ शकता, पिऊ शकता, परंतु फणस चुकूनही आपल्या या दिवशी खायचा नाही. जो व्यक्ती व्रत करत आहे तर त्या व्यक्तीने तर खायचाच नाही, परंतु जी व्यक्ती हे व्रत करत नाही परंतु मनोभावे लक्ष्मी मातेची सेवा करते, काही उपाय करते, तर या व्यक्तीने देखील फणस खायचा टाळायचा आहे. तर हा फणस आणि याचबरोबर मी जे सांगितले आहे पदार्थ आहे म्हणजेच तामसिक पदार्थ, जिरे आणि मांसाहार चुकूनही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी किंवा या महिन्यामध्ये आपण खायचे नाही. व्यसन या महिन्यामध्ये चुकूनही करायचे नाही. जर या गोष्टी तुम्ही जर टाळल्या तर लक्ष्मी मातेचा तुमच्यावरती, तुमच्या संपूर्ण कुटुंबावरती कृपा आशीर्वाद राहणार आहे. लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घरातील भरभराट होणार आहे. तुमचं घर हे नेहमी धनधान्य भरणार आहे आणि तुम्ही केलेल्या पूजेचे, व्रताचे तुम्हाला पुण्य प्राप्त होणार आहे. लक्ष्मी मातेची कृपेने तुमच्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी येणार आहे. घरामध्ये नेहमी आनंद राहणार आहे. आणि यासाठी मी जे तुम्हाला सांगितलेले पदार्थ आहे किंवा मी जे सांगितलेले फळ आहे फणस, तरी हे पदार्थ आणि हा फणस आपल्याला या गुरुवारी उपवासमध्ये खायचा टाळायचा आहे. तर तुम्ही केलेल्या व्रताचे तुम्हाला पुण्य फळ प्राप्त होऊ शकते आणि लक्ष्मी मातेचा नेहमी तुमच्या घरावरती वास राहील. यासाठी आपल्याला या चुका आवश्यक टाळायचं आहे. तर अशा प्रकारे या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी किंवा संपूर्ण महिना हे जे सांगितले पदार्थ आहे, मांसाहार, तामसिक पदार्थ तसेच जिरे आणि व्यसनाचे व्यसन करत असतात तर त्यासाठी लागणाऱ्या वस्तू म्हणजे सिगरेट, तंबाखू, दारू हे सर्व टाळायचे आहे. त्याचबरोबर मी जे सांगितलेले फळ आहे फणस, तर हे टाळायचे आहे. आपण लक्ष्मीचे मातेची अगदी मनोभावे पूजा करायची आहे.
व्रत करायचे आहे. लक्ष्मी मातेची अनेक सेवा करायची आहे. हे सर्व जर आपण अगदी मनोभावे मनापासून जर केलं तर लक्ष्मी माता नक्की आपल्यावरती प्रसन्न होणार आहे. तिचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती प्राप्त होणार आहे आणि लक्ष्मी मातेची कृपा आपल्या घराची भरभराट होणार आहे. आपले घर घर धनधान्याने भरणार आहे आणि संपूर्ण कुटुंबावरती आपल्या लक्ष्मी माताचा आशीर्वाद राहणार आहे. आणि यासाठी आपल्याला या सर्व चुका टाळायच्या आहे. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओची माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय माता लक्ष्मी.